मंडळी, सध्या सगळीकडे निवडणुकीचं वारं जोरदार वाहत आहे. आता काहीच दिवसांवर ठेपलेली महानगरपालिका निवडणूक, या निवडणुकीच्या अनुषंगानं chhatrapti sambhajinagar जिल्ह्यात सध्या प्रत्येक पक्ष इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवत आहे. sambhajinagar जिल्ह्यात तसं पाहिलं तर शिवसेनेची सत्ता कायम राहिली, त्यात शिवसेनेचे दोन गट झाले, पण सध्याची स्थिती पाहता शहरात शिंदे गट चांगल्याच ताकदीचा पाहायला मिळतोय. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत sambhajinagar मध्य या मतदारसंघातून शिंदे गटाचे आमदार जयस्वाल यांना तिकीट दिलं. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं माजी आमदार आणि शिवसेनेचा जुना नेता kishanchand tanwani यांना उमेदवारी दिली. या दोन्ही उमेदवारांची ताकद sambhajinagarमध्ये चांगली आहे, पण दोघांमध्ये जर लढत झाली तर शिवसेनेला मानणारा वर्ग त्यांच्या मतांमध्ये विभाजन होऊन मागच्या वेळी जसं इम्तियाज जलील निवडून आले तसं समीकरण यावेळी होऊ नये म्हणून शिंदे गटानं तनवाणींना माघार घेण्यासाठी प्रवृत्त केलं आणि तनवाणींनी फक्त माघारच घेतली नाही तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला रामराम करत शिंदेच्या सेनेत प्रवेश केला. आमदार जयस्वाल यांच्यासोबत माझी मैत्री किती जवळची आहे हे दाखवून दिलं आणि त्याचा प्रत्यय असा आला की जयस्वाल हे निवडून आले. या दोघांच्या मैत्रीची ताकद पुन्हा एकदा sambhajinagar मध्यला दिसून आली. पण आता याच मैत्रीमध्ये मिठाचा खडा पडला की काय अशी चर्चा आहे. त्याचं कारणही तसंच आहे. विधानसभेला जयस्वाल आमदार व्हावेत यासाठी तनवाणींनी माघार घेतली, पण आता महानगरपालिका निवडणूक तोंडावर आली आहे आणि जयस्वाल आणि तनवाणी या दोघांनाही आपल्या मुलांना नगरसेवक करायचंय. आता हे दोघेही येतात गुलमंडी भागातून आणि दोघांचेही मुलं शिवसेना पक्षाचे चांगले सक्रिय आहेत. मग काय, आपल्या मुलाला नगरसेवकाचं तिकीट मिळावं यासाठी दोघांनीही प्रयत्न सुरू केले, पण या प्रयत्नात वादाची ठिणगी पडल्याचं दिसतंय. कारण शिवसेना पक्ष कार्यालयात जयस्वाल यांनी त्यांच्या मुलाला नगरसेवकाचं तिकीट मिळावं यासाठी भली मोठी ताकद लावली, तर दुसरीकडे गेल्या अनेक दिवसांपासून तनवाणी हे शिवसेनेच्या कुठल्याही बैठकीला आले नाही. ते तब्येत बरी नाहीये असं कारण सांगतायत, पण राजकीय वर्तुळात होणाऱ्या चर्चानुसार शिवसेना शिंदे गटात तनवाणींना पाहिजे तशी किंमत मिळत नाहीये, कारण मंत्री शिरसाट यांना स्वतःची ताकद कायमच ठेवायची, दुसरीकडे त्यांना त्यांची मुलगी आणि मुलगा दोघांनाही नगरसेवक करायचा आहे. दुसऱ्या बाजूला निवडून आलेले आमदार जयस्वाल यांना देखील स्वतःच्या मुलाला नगरसेवक करायचा आहे. तिसरीकडे नुकताच शांत झालेला मंत्री शिरसाट आणि माजी महापौर व जिल्हा प्रमुख rajendra janjal यांचा वाद स्वतः एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी करून मिटवला आणि पुन्हा एकदा rajendra janjal हे फ्रंट फुटला आल्याचं चित्र आहे. आता या पहिल्या फळीच्या नेत्यांना आपल्या मुलांचे भविष्य फुलवायचं आहे आणि त्यात माजी आमदार राहिलेल्या kishanchand tanwaniंना खरंच कोणी गांभीर्यानं घेतंय का असा प्रश्न आता उभा राहतोय. मग काय, याच कारणानं स्वतःच्या मुलाचे भविष्य तयार करण्यासाठी तनवाणी हे लवकरच शिंदेच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करतील आणि ज्या शिवसेनेनं आपल्याला जन्म दिला त्या शिवसेनेत माघारी फिरतील याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. आता ठाकरे पक्षाचे नेते माजी आमदार अंबादास दानवे आणि तनवाणी यांची मैत्री काही लपलेली नाहीये. तनवाणींना sambhajinagar मध्यमधून विधानसभेचं तिकीट देण्यामागे दानवे यांची फार मोठी भूमिका होती, पण राजकारणात काहीही होऊ शकतं हेही नाकारता येत नाही. त्यामुळे विधानसभेच्या वेळी kishanchand tanwaniंनी दानवेंचा हात सोडला आणि जयस्वालांचा हात धरला, पण हेच जयस्वाल आपल्या मुलासाठी डोकेदुखी बनण्याचं कारण होतील याचा अंदाज तनवाणींना आला नसावा.
मग काय, आपण उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षात जाऊन मुलाला नगरसेवक करावं ही अपेक्षा तनवाणींना पडली असावी आणि येणाऱ्या काहीच दिवसात तनवाणी ठाकरेंच्या शिवसेनेत दिसतील अशी चर्चा सध्या शहरातले राजकीय मंडळींमध्ये रंगल्याचं चित्र आहे. मंडळी, प्रत्येक राजकीय नेता आपल्या मुलांच्या भविष्यासाठी या पक्षातून त्या पक्षात जातोय. सर्वसामान्य कार्यकर्ता राहिला दूरच, पक्षनिष्ठा राहिली दूरच, पण आपला मुलगा निवडून आला पाहिजे यासाठी वाटेल ते करूया हे कितपत योग्य आहे? याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.